जाहिरातीच्या नावाखाली नारी जातीच्या देहाचा आता बाजार मांडला, नारी जातीच्या देहाचा आता बाजार मांडला. धन्यवाद.
धन्यवाद. थोडेच कवी राहिले आहेत, पण त्यामध्ये आपल्याला आपले प्रमुख पाहुणे यांचे दोन शब्द ऐकायचे आहे. त्यांनी थोडक्यात आम्हाला मार्गदर्शन करावे असे मी विजयाताई पाटील यांना विनंती करतो. आणि त्यानंतर आपण मस्तपैकी भोजन करायचं आहे, कारण भोजनाच्या कवितेने काय पोट भरलेलं नाही.
नमस्कार. सन्माननीय विचार मंच आणि स्नेही जन, ज्ञानमुद्रा साहित्य मंच सातारा यांच्या वतीने घेण्यात येत असलेल्या राजमाता जिजाऊ काव्य संमेलनास निमंत्रित केल्याबद्दल संस्थेच्या अध्यक्षा आदरणीय वसुंधराताईंना मनपूर्वक धन्यवाद देते. मराठी भाषा संस्कृती आणि विचार समृद्धीसाठी वैशालीताई, छायाताई, रुपालीताई, प्रदीपदादा, नरेंद्रदादा यांची जी धडपड चालू आहे त्यांचं मला विशेष कौतुक आहे, आनंद आहे. त्यांच्या हातून असेच सत्कर्म घडत राहो, समाज ज्ञानसंपन्न हो आणि ज्ञानमुद्रा साहित्य मंच देवघरातील समईप्रमाणे नित्य प्रकाश ज्ञानप्रकाश देत राहो असा आशीर्वाद देते. या कार्यक्रमासाठी उपस्थित कवी संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर सौ नलिनी महाडिक, डॉक्टर श्री श्रीकांत पाटील, माननीय विनोद कुलकर्णी, माननीय शिरीष चिटणीस, माननीय प्रदीप कांबळे, माननीय नंदकुमार सावंत, माननीय सुनील शेडगे, कवी सरकार इंगळी, आपापल्या कर्तृत्वाने महत्कार्य केलेली ही मंडळी, सर्व निमंत्रित कवी कवयित्री आणि आमच्यावर प्रेम करणाऱ्या आपणा सर्व रसिकांना धन्यवाद देऊन माझी एक कविता सादर करून माझ्या वाणीला विराम देते. जेव्हा त्याला तिच्या आत्मस्वरूपाची ओळख होते तेव्हा तो म्हणतो, म्हणजे प्रत्येक पुरुषांना असं आप आपल्या घरातील महिलेला सन्मान द्यावा अशा अर्थाची कविता. तू ग गंधित केतकी जाई जुईनी अबोली, तू ग गंधित केतकी जाई जुईनी अबोली, तुझं सांग कुठे ठेवू हृदयीचे राधाराणी. अशी कशी ग ही ओढ, ही का उरी तगमग, हवेतल्या गारव्याने मनाठाई येते ओ. भावबंध कसले हे का ग ओठी तुझी गाणी, तुझं सांग कुठे ठेवू हृदयीचे राधाराणी.
अंतर्यामी ध्यास तुझा होती कसले हे भास, जीव शिव तूच माझा तव दर्शनाची आस. डोळियात रूप तुझे मज दिसे रात्रंदिनी, तुझ सांग कुठे ठेवू हृदयीचे राधाराणी. राखेतून उठशील क्षितिजाशी वेडशील, झेप फिनिक्स होऊनी विश्वासाने तू घेशील. तुझ्या कीर्तीची कौतुके गाईन मी त्रिभुवनी, तुझ सांग कुठे ठेवू हृदयीचे राधाराणी. आजवरी पाहिले मी तुझे तुटलेले पंख, आजवरी पाहिले मी तुझे तुटलेले पंख, हीन दीन रूप तुझे आणि मारलेले डंख. आता जगाला सांगेन तुझ्या यशाची कहाणी, तुझं सांग कुठे ठेवू हृदयचे राधा राधा. धन्यवाद.
खूप सुंदर आहे. यानंतर बर आता आपण आपल्या पाठीमागे भोजनाची व्यवस्था केलेली आहे. मस्तपैकी आपण भोजन करणार आहोत आणि भोजनानंतर थोडेच कवी राहिले आहेत, सगळ्यांनी थांबायचं आहे कारण प्रत्येकानं प्रत्येकाची कविता ऐकायची. आठवड्यातून एखादा असा दिवस, महिन्यातून असा एखादा दिवस नक्की ठेवूया की सकाळपासून संध्याकाळपर्यंत माझे शब्द दुसऱ्यांनी ऐकावेत असं नेहमी आपल्याला वाटतं. तसंच आपण दुसऱ्याचे शब्द काळजातून ऐकावेत, कानात साठवावेत आणि ते पुन्हा ओटावरती शब्दरूपात यावेत. धन्यवाद.
तीच लाईव्ह युट्यूब लाईव्ह केलं, मगाशी लक्षात आलं नाही. मगासपासून करायला किती जॉईन झाले? सहा जण दिसतात आणि एक लाईक दिला. बापरे. हं? काय ते युट्यूब लाईव्ह गेलो. लवकर करायला पाहिजे. चला, सांगितल्याशिवाय म्हणजे कशाला उठवता.